पलूस नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचार सभेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे सहकारी आणि भारतीय जनता पार्टीची मुलुक मुलुक मैदान तोप आदरणीय गोपीचंदजी पडळकर या ठिकाणी ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते आदरणीय आमचे सहकारी शरद भाऊ लाड, त्याचप्रमाणे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्याच्या महिला नेत्या आदरणीय स्वातीताई शिंदे, आमच्या भारतीय जनता पार्टीचे पलूसचे ज्येष्ठ नेते आदरणीय सर्जेराव अण्णा, त्याचप्रमाणे दुसरे नेते आदरणीय संजू भाऊ इसुगडे, त्याचप्रमाणे पलूस तालुका भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष मिलिंद भैया पाटील, उपाध्यक्ष जिल्ह्याचे सुरेंद्र चौगले, आदरणीय रामानंद पाटील, रोहित पाटील, सागर सुतार, बोधीनाना, त्याचप्रमाणे सागर भैया, प्रशांत दमामे उपस्थित सर्व. मी सगळ्या उमेदवारांची नावं घेईन, त्याप्रमाणे प्रत्येक उमेदवारांना उठून नाव घेतल्यानंतर या ठिकाणी सगळ्यांना अभिवादन करायचं आहे. पहिल्या उमेदवार आहेत आमच्या भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सोनालीताई नलवडे. प्रभाग क्रमांक एक चे उमेदवार आहेत संकेत इसुगडे. दुसऱ्या दुसऱ्या उमेदवार आहेत पूनम शेला. भाग क्रमांक दोन चे उमेदवार आहेत राजलक्ष्मी सदामते. दुसरे उमेदवार आहेत सूरज निकम. भाग क्रमांक तीन चे उमेदवार आहेत सागर कांबळे. दुसरे उमेदवार आहेत योगिता पाटील. भाग क्रमांक चार चे उमेदवार आहेत सागर सुतार. महिला उमेदवार आहेत वार्ड क्रमांक चारच्या मीनाक्षी बुचडे.
भाग क्रमांक पाचचे उमेदवार आहेत अमृत माळी. महिला उमेदवार आहेत तृप्ती मुदगल. भाग क्रमांक सहाचे उमेदवार आहेत मेघा मिसाळ सिसाळ. दुसरे उमेदवार आहेत अजिंक्य पाटील. भाग क्रमांक सातचे उमेदवार आहेत सारंगा कदम. भाग क्रमांक सातचे उमेदवार आहेत सागर नलोडे. भाग क्रमांक आठचे उमेदवार आहेत विक्रम कुंभार. दुसरे उमेदवार आहेत अमृता इसुगडे. भाग क्रमांक नऊचे उमेदवार आहेत आरती गोंदिल. दुसरे उमेदवार आहेत संदीप मोरे. भाग क्रमांक दहाचे उमेदवार आहेत शाहूराज पाटील. महिला उमेदवार आहेत निर्मल सीतापे. हे आमचे सगळे भारतीय जनता पार्टीचे नगरपालिकेचे गोपीशेठ उमेदवार आहेत. अत्यंत चांगले, डाग नसणारे, निष्कलंक उमेदवार आम्ही भारतीय जनता पार्टीनं पलूसला नगरपालिकेसाठी दिलेले आहेत. खरं तर शेठ, तुम्हाला या ठिकाणी जर सांगायचं झालं तर पलूस तालुक्याची निर्मिती मी आमदार असताना या ठिकाणी केली. पलूस तालुक्याची निर्मिती करत असताना हा पलूस तालुका तासगाव तालुक्यात विलीन होता. तासगाव तालुक्याच्या अंडर पलूस तालुका होता. आणि खरं तर हे शहर बघितलं त्यावेळेला म्हटलं की हा तालुका झाला तर याला चालना मिळेल. किर्लोस्करांच्या माध्यमातून या ठिकाणी मोठे उद्योग उभा राहायला सुरुवात झाली होती. औद्योगिक एरिया या ठिकाणी वाढत होता, म्हणून पलूस तालुका निर्मिती करण्याचा प्रयत्न आम्ही त्यावेळेला केला आणि राज्याचे मुख्यमंत्री मनोहर जोशी आणि ग्रामीण विकास मंत्री अण्णासाहेब डांगे या दोघांनी मला मदत केली आणि या तालुक्याची निर्मिती त्यावेळेला झाली.
खर तर तालुका निर्माण झाल्यानंतर ज्या पद्धतीनं तालुक्याचा विकास व्हायला पाहिजे होता तो झाला नाही. आणि खर तर पलूस तालुक्यामध्ये बरेच प्रश्न निर्माण झाले. खर तर पलूस तालुका विकास करायचा असेल तालुक्याचा तर या ठिकाणी औद्योगिकरण झालं पाहिजे, उद्योग वाढले पाहिजेत, त्याशिवाय या तालुक्याला विकासाला गती मिळणार नाही. त्यासाठी मूलभूत सुविधा या ठिकाणी उपलब्ध केल्या पाहिजेत. त्याला ग्राम नगरपालिका सक्षम असली पाहिजे, नगरपालिकेचं नेतृत्व करणारी मंडळी निष्कलंक असली पाहिजे, चारित्र्य संपन्न असले पाहिजे, उद्योगधंदा करणारी माणसं या नगरपालिकेत आली पाहिजेत. यासाठी आम्ही हा केलेला प्रयत्न आहे. आणि आज पलूस तालुक्या पलूस शहरामध्ये आम्हाला प्रचंड आणि उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. शेठ, खरं तर या गावामध्ये एक गुंठा जागा घ्यायची झालं तर दहा ते पंधरा लाख रुपये दर आहे. माझा गोरगरीब माणूस घर बांधायला एक गुंठा जमीन या ठिकाणी घेऊ शकत नाही. राज्य सरकारची, केंद्र सरकारची स्कीम आहे, आवास योजना आहे, इंदिरा आवास योजना आहे. या आवास योजनेतून मोदी प्रत्येकाला घर देत आहे, परंतु घर द्यायला नगरपालिकेनं जागा उपलब्ध करून द्यावी लागते. आष्ट्याला जवळजवळ सातशे ते आठशे घरं झाली, सरकारी घरं झाली आणि गोरगरिबांना मोफत घरं पाचशे स्क्वेअर फीटची मिळाली. आज सातशे आठशे घरं पलूस आष्ट्याला मिळालेले आहेत. आमच्या गावामध्ये या पलूसमध्ये दहा बाय दहा बाय दहाच्या रूम मध्ये पाच पाच सहा सहा माणसं या ठिकाणी राहत आहेत. ह्या नगरपालिकेचं काम होतं एक दोन दोन एकराचा भूखंड उपलब्ध करून द्यायला पाहिजे होता, एक हजार घराची स्कीम राज्य सरकारकडे द्यायला पाहिजे होती आणि एक हजार घरं उभा करून गोरगरिबांना फुकट द्यायला पाहिजे होती. ही राज्य सरकारची, केंद्र सरकारची योजना आहे. ह्या नगरपालिकेने का केलं नाही हा माझा सवाल आहे. माझा दुसरा सवाल आहे की पाच किलोमीटर वरनं नदी गेलेले, महिना महिना या गावात पिण्याचं पाणी मिळत नाही, टँकरचं पाणी घ्यावं लागतं. अरे दुष्काळी भागात सुद्धा रोज पाणी येतंय आणि या पलूसला शहराला तुम्हाला महिन्यातनं पाणी तुम्ही एकदा देता. पलूसचं काय होणार आहे, उद्योग कसे वाढणार आहेत, गाव कसं वाढणार आहेत, ह्याच्याबद्दल कुठलीही चर्चा होत नाही. मला कोणावर टीका करायची नाही, परंतु हे करत असताना मी ठरवलं की गावातले कारभारी बदलल्याशिवाय हे पलूस शहर रुटीनवर येणार. तुम्हाला मी दाखवतो, हे फोटो आहे सर्जेराव अण्णा नलवडे. चार वर्षापूर्वी आम्ही यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सुरुवात केली. चार वर्षापूर्वी आम्ही ठरवलं होतं की या गावाचा चेहरा मोहरा बदलायचा असेल तर चांगली माणसं दिली पाहिजे. या ठिकाणी संजय इसुगड्यांचा फोटो आहे. ही माणसं राजकारणातली होती का? उद्योगधंद्यातली लोक, परंतु उद्योगधंद्याची जाण असणारी, व्यवहार करणारी माणसं कारभारात आली पाहिजेत, म्हणून हे पुढे आले. आमच्या रामानंद पाटील व्यवहार असणारा, माहिती असणारा माणूस आहे, परंतु ताकद कमी पडत होती. ही सगळी मंडळी यांचा बी फोटो या ठिकाणी आला. आमचा सागर सुतार एक गरीब कुटुंबातला पोरगा, त्यानं सुद्धा पलूसच्या विकासासाठी उपोषण केलं, त्याग केला, केसेस लढला. रोहित पाटील आमचा हा तरुण पोरगा आहे, याने सुद्धा वीस दिवसाचं उपोषण या ठिकाणी केलं. पाण्याच्या योजनेसाठी ही उपोषणाला बसली. ही सगळी मंडळी तीन चार वर्षे या ठिकाणी आंदोलन करतायत, म्हणून आज ही निवडणूक उभी राहिली. केलेलं केलं म्हटलं पाहिजे. आणि आज पलूसला प्रत्येक नागरिकाला बदल पाहिजे. का बदल पाहिजे? तर हे प्रॉब्लेम आहे. गावातले रस्ते, भुयारी गटार योजना, काय या गावातल्या नगरपालिकेनं, या गावातल्या कारभाऱ्यांनी दहा वर्षात, पुढच्या वीस वर्षात पलूस कसं असलं पाहिजे, पलूसचा विकास आराखडा काय केला पाहिजे, त्याच्या संदर्भात काय चर्चा केली? काही चर्चा केली नाही. आमचा एकही नगरसेवक या ठिकाणी नव्हता. राष्ट्रवादीचे नगरसेवक होते, काँग्रेसचे नगरसेवक होते, त्यांच्याच ताब्यात होती. त्यांनी एकत्रित कारभार केला आणि जो काय वाईट कारभार झालाय त्या कारभाराला ही सगळीच मंडळी जबाबदार आहे. मला टीका कुणावरती करायची नाही, परंतु काहीतरी विजन असली पाहिजे, काहीतरी दृष्टी असली पाहिजे, त्यासाठी आपण काम केलं पाहिजे. आज आमच्याकडं सोनालीताई नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे, I T engineer आहेत. I T engineer माणूस किंवा स्त्री हे सगळं माहिती असणारी, भविष्यात पाच पंचवीस वर्षात आपलं गाव कसं असणार अशी माहिती असणारी माणसं. आमचा सागर भैया मेकॅनिकल इंजिनियर आहे. ही सगळी टीम आमची फार सुशिक्षित आहे. सर्जेराव अण्णा कधी बिचाऱ्यांना दहा रुपये कुणाकडनं घेतलेत असं मला जर दाखवलं तर आता सगळ्या पॅनलची माघारी आम्ही घेतो. वर्षाला अण्णांनी काय करायचं? भाऊबीज झाली, गावात साड्या. गोपीशेठ इलेक्शनसाठी नाही, गेले चार वर्ष या गावात दिवाळी साजरी कोण करत असेल तर सर्जेराव अण्णा या ठिकाणी प्रत्येकाला घरी गिफ्ट देत आहेत, साड्या देत आहेत, दिवाळी बहिणीला भेट देत आहेत. अरे ह्या माणसाने काय मागितलं होतं? तरी सुद्धा मला म्हटले, बाबा मला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी नको. मी म्हटलं घ्यावी लागेल, तुम्ही कुणाचा किस्सा मारणार नाही म्हणून तुम्हाला ही उमेदवारी घ्यावी लागेल. स्वच्छ चारित्र्याची माणसं आहे. संजू भाऊ खिशातलं दोन रुपये देणार दुसऱ्याला, दुसऱ्याला कधी तोषच लागू देणार नाही. सज्जन माणूस, शे दोनशे माणसं कामाला, सर्जेराव अण्णांच्याकडे पाच सहाशे माणसं कामाला. अरे ही माणसं एवढे संसार चालवतात आज, आणि आम्ही काय करतोय, दुसऱ्याचा संसार बंद पाडतोय, अशी परिस्थिती आहे. हे कधीतरी चित्र आपल्याला बदलावं लागेल. पलूसचा विकास करायचा असेल तर चांगल्या लोकांना तुम्ही या ठिकाणी संधी दिली पाहिजे. आज गावातल्या रस्त्याच्या वैरी गटराच्या संदर्भात आम्ही बोललो, मुख्यमंत्री पण उद्या बोलतील, ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगवरती बोलणार आहेत आणि ते सगळं सांगतील काय करणार आहे इथं, काय सुविधा देणार आहे, काय नाही. आता या ठिकाणी एक मोठं संकट पलूसवर आलेलं आहे, विकास आराखडा. आता मी काल शिवाजीनगरला गेलो, शिवाजीनगरला गेल्यावर एकाहत्तर फुटाचा रस्ता टाकलाय शरद भाऊ, एकाहत्तर फुटाचा, पस्तीस विहिरी घरात जात आहेत, एकोणीस घरं पडतायत बाजूची, रस्त्यात जात आहेत. मग आता या रस्त्यात एवढ्या मिरी विहिरी मोजणार असतील, एवढी घरं पाडणार असाल तर हा कसला विकास आराखडा आहे? मी पलीकडच्या भागात गोंदिल वस्तीच्या पलीकडे गेलो काल, कुठल्या भागात, वाळवे रस्त्याला गेलो काल आम्ही. माणसं रडतायत, शंभर शंभर फुटाचे रस्ते द्राक्षाच्या बागात ना, अरे चाललंय काय, कसला विकास आराखडा? आणि विकास आराखड्याला मान्यता कोणी दिली? तर मागचे नगरपालिकेत असणारे सगळे का नेते, म्हणजे जे नगरसेवक राष्ट्रवादीचे आहेत त्यांनी दिली आणि जे सत्तेत काँग्रेसचे आहेत त्यांनी दिली. अरे तुम्ही विरोध करायचा होता, तुम्ही फेटाळायचं होतं, कशासाठी तुम्ही मान्यता दिली? आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे निवेदन घेऊन गेलो की विकास आराखड्यात विकास आराखड्याला विरोध नाही, पण अन्यायकारक विकास आराखडा झालाय तो बदलला पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी आम्हाला आश्वासन दिलं त्याच्यात शंभर टक्के बदल करू, पण कधी ही नगरपालिका आली पाहिजे. नगरपालिका आल्यानंतर नगरपालिकेचा ठराव झाला पाहिजे की या विकास आराखड्यामध्ये त्रुटी आहेत, हा विकास आराखडा बदलला पाहिजे आणि त्या पद्धतीने आमचा प्रस्ताव राज्य सरकारकडे गेला पाहिजे. गोपीचंद पडळकर आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, मुख्यमंत्री एक शब्द त्यांचा खाली पडू देत नाही, आम्ही हे सगळं केल्याशिवाय राहणार. या गावातल्या शेतकऱ्यांच्यावरती फार मोठा अन्याय झालेला आहे या ठिकाणी, आणि विकास आराखडा आम्ही बदलला नाही तर आम्ही बऱ्याच शेतकऱ्यांचे प्राण घेणार आहे, एवढंच मी तुम्हाला सांगतो. हे प्रचंड मोठं संकट आहे पलूसवरती, आणि हे संकट का आलं तर नगरपालिकेने विकास आराखड्याला मान्यता दिली म्हणून. आमची या ठिकाणी बऱ्याच लोकांनी तक्रारी दिल्या, मुख्यमंत्र्यांकडे आमचं शिष्टमंडळ गेलं, मुख्यमंत्र्यांनी शंभर टक्के मला शब्द दिलेला आहे आणि ह्याच्यात काय बदल झाला नाही तर आम्ही तुमच्या पुढे परत येणार. जे बदल करायचे ते आपण शंभर टक्के बदल या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही.
गोपीशेठ या ठिकाणी उद्योगधंदे आले पाहिजेत. एका कोरियन कंपनीची आमची चर्चा चालू आहे. सातशे कोटीची इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी येते आहे. कोरिया कंप कोरियन कंपनी या ठिकाणी नवी येते. ही कंपनी नवीन आली की दुसरी एक मोठी कंपनी देवाभाऊंच्या संपर्कात ठेवलेली आहे आम्ही, ती पण एक हजार कोटीचा उद्योग या ठिकाणी करते, पण त्याला जागा नाही. त्याला जागा वायनरी पार्क मध्ये, इथं वायनरी पार्क काढला पण वायनरी पार्क चालला नाही. वायनरी उद्योगाला फारसं स्कोप या ठिकाणी आपल्या राज्यामध्ये मिळाला नाही. आणि या वायनरी उद्योगाची किती एकर जागा आहे? दीडशे एकर जागा आहे. ही जागा माननीय मुख्यमंत्र्यांना सांगितलं की केंद्रानं वायनरी उद्योगाला आठ कोटी रुपये सबसिडी दिली होती, त्यामुळे ही जागा परत मिळत नाही. आता राज्य सरकारने हे आठ कोटी सबसिडी केंद्राची भरायचं ठरलेलं आहे आणि ही जागा इतर उद्योगाला मोकळी होईल आणि इतर उद्योगाला मोकळी झाल्यानंतर हे दोन उद्योग या ठिकाणी येत आहेत. हे दोन जर उद्योगाला उद्योग या ठिकाणी आले तर दोन तीनशे नवीन युनिट या ठिकाणी उद्योगधंद्याची होतील. आमची नवीन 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 मुलं इंजिनिअरिंग झालेली आहेत, ते कुणी दोन कोटी, पाच कोटी, दहा कोटी, वीस कोटी, पन्नास कोटीचं असं युनिट काढायला लागले आणि एका युनिटमध्ये दहा पोरांच्या पासून शंभर पाचशे पोरांच्या पर्यंत या ठिकाणी रोजगार या ठिकाणी निर्माण होतोय. आणि हेच खरं भविष्यातलं काम आहे आणि हे आम्हाला करायचं आहे, म्हणून आम्हाला तुम्ही निवडून दिलं पाहिजे. आमचा या ठिकाणी कुठलाही इंटरेस्ट नाही, फक्त एकच आहे की पलूस शहर हे विकासाचं एक रोल मॉडेल झालं पाहिजे. ह्याच्यासाठी आम्ही या ठिकाणी <clears throat> तुम्हाला नगरपालिकेला आमच्या सगळ्या मंडळींना या ठिकाणी निवडून द्या म्हणतो. भारतीय जनता पार्टी या ठिकाणी गोपीशेठ अत्यंत चांगल्या पद्धतीने उभा राहील. भारतीय जनता पार्टीमध्ये देवाभाऊच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करतो. चंद्रकांत दादा या ठिकाणी पालकमंत्री आहेत. आठ कोटी रुपये रस्त्याला या ठिकाणी आम्हाला दिले. आमच्याकडे सत्ता नाही, नगरपालिका नाही, परंतु आडगळीचे रस्ते आम्ही या ठिकाणी केले. आणि सत्ता जर आली तर वर्षाला पन्नास कोटी रुपये राज्य सरकारनं आणून दिले नाहीत आम्हाला तर आम्ही घरात. अरे वाघासारखी माणसं आहेत आमच्या बरोबर. देवाभाऊ शब्द खाली पडू देत नाही, पाहिजे तेवढे पैसे पलसाला आणू आम्ही. बरं, आता दुसऱ्या पार्टीला म्हणजे दोन्ही, एक राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस आलं, ह्यांना निवडून देऊन नक्की करणार आहे काय तुम्ही? सगळं गणित देवाभाऊच्या हातात आहे आणि देवाभाऊ म्हणल तेच होणार आणि आम्ही म्हणल तेच देवाभाऊ या ठिकाणी करणार. त्यामुळं आमचे गोपीशेठ आहेत या ठिकाणी नेते, आमचे प्रतिनिधित्व विधानसभेमध्ये करतायत. ते जिल्ह्याचे नाही महाराष्ट्राचे नेते आहेत. त्यांना महाराष्ट्रभर त्यांची क्रेज आहे आणि त्यांचा शब्द शासनामध्ये कुठेही खाली पडला जात नाही. आणि हे आटपाडी म्हणजेच जत आणि जत म्हणजेच पलूस असं त्यांचं सगळं गणित आहे. त्यामुळं आपल्याला आमदार नसला तर आपल्याला गोपीशेठच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला आमदार आहे. भारतीय जनता पार्टी ही नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली जोरदार या ठिकाणी देशामध्ये या पार्टीने काम केलेलं आहे. लाडक्या बहिणींना महिन्याला किती पैसे येतात, शेतकऱ्यांना किती पैसे येतात, एका घरात अठरा अठरा वीस वीस हजार रुपये महिन्या वर्षाला या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली सरकार चालले केंद्रात आणि राज्यात त्यांच्याकडून पैसे या ठिकाणी येतात. हे एवढं मोठं काम कुठल्या पक्षाने केलंय मला सांगा. आणि माझी विनंती आहे लाडक्या बहिणींना सगळ्या की तुम्ही सगळ्यांनी ताकदीनं भारतीय जनता पार्टीची जरी विरोधातली मंडळी बायका असतील त्यांना सांगून आपल्याला भारतीय जनता पार्टीची सत्ता या ठिकाणी आणण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. परवा कुणीतरी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला धमकावण्याचा प्रयत्न केला. अरे विरोधकाला तरी मी आदरानं त्यांना नमस्कार करतो, अभिवादन करतो, विरोधकाला सन्मानाची वागणूक देतो, पण दादागिरीची भाषा बोलली ना त्याच्यापेक्षा दादागिरी माझी लय वाईट आहे. कुणी दादागिरीच्या भानगडीत पडू नका. आमच्या माणसाचं काय चुकलं असेल सांगा, मी लगेच माफी मागायला तयार आहे. पण दम देऊन का जातोयस तुझ्याकडे बघतो पाय काढतो असा कोण म्हणला तर त्याचा पाय निघेल एवढंच सांगतो मी. आम्ही आम्ही सरळ वागणारी माणसं आहे. आम्ही मैत्री केली कपडे काढून देतो, दुश्मनी केली कपडे काढून घेतो. विरोधका विरोधकाबरोबर विरोधकासारखे कधी आम्ही वागत नाही. जरी इलेक्शन असलं तरी संबंध मैत्रीपूर्ण सगळ्यांशी आम्ही ठेवलेले. पूर्ण आला प्रत्येका उमेदवार आहे त्याला प्रत्येकाला मत मागायचा अधिकार आहे, हक्क आहे, प्रत्येकाचा सन्मान राखला पाहिजे. विरोधक आहे म्हणून त्याला काहीतरी बोलणं काहीतरी टोचणं असलं आमच्याकडून कधी होत नाही. परंतु एक दोन ठिकाणी दम देण्याचा प्रकार झाला, ज्यांनी दम दिलाय त्यांना मी सांगतो तुम्हाला सोडवायला कोण येणार नाही, तुम्ही मार खाणार आणि तुम्हाला उपदेश करणारा पळून जाणार, हे तुम्हाला सांगतो. परत आमच्या कार्यकर्त्याला कोण काय बोलला तर आम्ही सोडणार नाही, एवढंच या ठिकाणी तुम्हाला सांगतो. मी जास्त बोलणार नाही, गोपीशेठला परत या ठिकाणी मुंबईला जायचं आहे. आणि मी परत एकदा सांगतो, हे अत्यंत चांगलं पलूसचा विकास करणारं एक पॅनल भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी उभा आहे. तर मी या सगळ्या आपल्या तमाम पलूसकरांना हात जोडून विनंती करतो की जर हे पॅनल निवडून आलं तरच पलूस हित आहे, आणि दुसऱ्या बाजूला जर तुम्ही मतं दिली तर पलूस आणि वीस वर्ष खड्ड्यात गेल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही एकदा संधी आम्हाला द्या, आमच्याकडून संधीचं सोनं करून घ्या. आमचे सगळे उमेदवार आहेत, हे कुठेही बरबटलेले नाहीत, बरबटलेले नसणार आहेत. आणि याच्यातला एकही नगरसेवक कुठलं विकासाचं काम कॉन्ट्रॅक्ट या ठिकाणी घेणार नाही, एवढी तुम्हाला ग्वाही देतो. आणि परत एकदा कमळाच्या चिन्हाचं बटन दाबून तुम्ही आमच्या सगळ्या उमेदवारांना विजय करावं एवढी विनंती करतो आणि माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.